आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी या पत्रकार परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्ष या नात्यानं आपलं मनपूर्वक या ठिकाणी मी स्वागत करतो आणि आमच्या सूचनेवरून आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित झालात त्याहीबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार मानतो. आज आपण ही पत्रकार परिषद एक अतिशय महत्त्वाच्या विषयाच्या संबंधी आपण या ठिकाणी बोलवलेली आहे. दोन विषय आहेत. एक, आपण अतिवृष्टीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी तो एक फार मोठा पॅकेज, त्याला आपण ऐतिहासिक असं म्हणलं तरी वावगं होणार नाही. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढी मोठी मदत या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय आणि महायुतीचं सरकार याचा आपण आभार मानलं पाहिजे, धन्यवाद दिलं पाहिजे. त्या उद्देशानं ही पत्रकार परिषद मुख्यतः आयोजित केलेली आहे. आणि त्याचसोबत मी अध्यक्ष या नात्यानं की लातूर जिल्हा ग्रामीण ची कार्यकारिणी पण सुद्धा या ठिकाणी मी आज जाहीर करणार आहे. असे दोन विषय आज आपल्यासमोर आहेत आणि म्हणून मी आपल्यासमोर पहिल्यांदा पहिला विषय घेतो अतिवृष्टीच्या बाबतीत. शासनाकडून झालेली जी मदत आहे ते संपूर्ण राज्यामध्ये कशी मदत झालेली आहे, त्यासोबत आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये तालुका वाईज, महसूल मंडळ वाईज, बाधित गावे, वार्षिक सगळ्या गोष्टी, अतिवृष्टीमध्ये आलेली मंडळे, त्याच्या कालावधीमध्ये किती पाऊस झाला आणि त्यातून आपण कशी मदत घेऊ शकलो, मोठे प्रकल्प, मध्यम प्रकल्प, लघु प्रकल्प, सरासरी क्षेत्र, या सगळ्या गोष्टीचा यामध्ये आपण हे करतोय. पहिल्यांदा मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की ही एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचा जो मोठा पॅकेज आहे त्याच्यामध्ये लातूर जिल्हा एकोणतीस जिल्ह्यापैकी लातूर जिल्हा आहे आणि मराठवाड्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मदत झालेली आहे. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की कोरडवाहू जमीन हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये आपण या ठिकाणी मदत जाहीर केलेली आहे. दुसरा बागायती हेक्टरसाठी बत्तीस हजार पाचशे रुपये ही मदत या ठिकाणी जाहीर केलेली आहे. आणि खरडून गेलेल्या जमिनीला जवळजवळ सत्तेचाळीस हजार व नरेगातून परत साडेतीन लाख रुपये अशा प्रकारचं म्हणजे त्या ठिकाणी मदत आपल्याला मिळालेली आहे. आणि हंगामी बागायती हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि विहिरीत गाळ गेलेला असेल तर म्हणजे नदीकाठची जी परिस्थिती आहे आणि नदीकडनं किंवा इतर कुठं शेतामध्ये खरडून किंवा इतर अशा वेगळ्या वेगळ्या कारणानं जर विहिरीत गाळ गेला असेल त्या ठिकाणी केलेली आहे. आणि दुधाळ जनावरेसाठी सदोतीस हजार पाचशे रुपये, खोडकाम जनावरे बत्तीस हजार आणि एखाद्या दुकानाचं नुकसान झालं असेल तर त्याला आपण पन्नास हजाराची मदत त्या ठिकाणी आपण करत आहोत. आणि ज्या घराचं नुकसान झालं आहे त्यांना आपण पी एम निवास योजनेतून घर बांधून देण्याची व्यवस्था त्यामध्ये सरकारने निर्णय घेतले, ते करून घर बांधून देणार. आणि पीक विमाधारकांना हेक्टरी सतरा हजार सरसकट म्हणजे खरीप पीक विमा दोन हजार पंचवीसच्या ह्याच्यामध्ये त्या ती पण मदत त्या ठिकाणी होणार आहे. साध्या लहानशा गोष्टीकडे सुद्धा आपल्या सरकारने खूप मोठं लक्ष दिलेलं आहे. खरं म्हणजे खूप लहान विषय आहे, परंतु एवढ्या लहानसहान गोष्टीकडे सुद्धा सरकारचं एवढं मोठं लक्ष झालेलं नुकसान, त्या माणसाचं नुकसानची भरपाई आपण कशी करावी त्यासाठी एक अगदी चांगलं म्हणजे उदाहरण आपल्याला सांगता येईल की एखादं कोंबडी जरी गेलं असेल तर त्याला शंभर रुपये अशा प्रकारची मदत सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. आणि असे सर्व अनुदान म्हणजे ओळखपत्रधारक खात्यात जमा होऊन जाईल. आणि तीन हेक्टरीची मर्यादा सुद्धा त्यांनी आपल्याला तीन टक्क्यामध्ये विभागणी केलेली आहे. अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं ही मदत या ठिकाणी झालेली आहे. आणि आपल्याला लातूर जिल्ह्यामध्ये याच्यातून बत्तीस हजार पाचशे कोटीपैकी आता सध्याच्या या परिस्थितीमध्ये आपल्याला तालुक्यामध्ये दहा तालुक्यामध्ये झालेला हा नुकसान, दहा तालुक्यात महसूल मंडळे आहेत साठ, आणि बाधित गावे सातशे चौतीस आहेत आणि गावे जवळजवळ नऊशे बावन्न. अतिवृष्टी झालेली मंडळी आहेत एकोणसाठ. अतिवृष्टी झालेला कालावधी ते पंधरा ते ऑगस्टमध्ये झालेले आहे. आणि मोठे मध्यम प्रकल्प, लघु प्रकल्पामध्ये दोन, अठरा, एकशे पस्तीस, एकशे पंचेचाळीस आणि खरीप सरासरी क्षेत्र आहे जवळजवळ सहा लाख हेक्टर, म्हणजे झालेलं आपल्या जिल्ह्यातलं नुकसान. त्याच्यामध्ये आपण आपल्याकडं जे मृत व्यक्ती आहेत, जे वारले ते दहा आहेत, त्या दहा वारसांना आपण छत्तीस लक्ष रुपयाची मदत त्या ठिकाणी केलेली आहे. मृत जनावरेसाठी ती दोनशे चौतीस जनावरे आपल्या जिल्ह्यामध्ये पडलेली आहेत, त्यासाठी जवळजवळ सत्तावीस लक्ष रुपयाची मदत त्यात झालेली आहे. आणि अतिवृष्टी घरात पाणी शिरल्यामुळं जवळजवळ पंधराशे अठ्ठ्याऐंशी आणि चार हजार नऊशे चौऱ्याण्णव असे मिळून जवळजवळ एक कोटीपर्यंतची मदत आणि सात लक्ष अशा प्रकारची मदत त्या ठिकाणी झालेली आहे. आणि पिकाचं जे नुकसान आहे ते दोन हजार दोन लाख सत्याऐंशी हजार हेक्टर, त्याच्यासाठी दोनशे चव्वेचाळीस कोटीची मदत आपल्या जिल्ह्याला त्या ठिकाणी झालेली आहे. आणि यापुढील परत हे सगळं म्हणजे प्राथमिक अहवाल आहे, त्याच्यानंतर हे वेळोवेळी आपल्याला मदत त्या ठिकाणी जी जाहीर झालेली मदत आहे त्या माध्यमातून आपल्याला परत मदत मिळणारच आहे. आणि म्हणून पीक नुकसान बाधित शेतकरी संख्या आपल्याकडं सत्तावीस हजार दोन लाख एकाहत्तर हजार आहे. बाधित शेतकऱ्याची संख्या जवळजवळ तीन लाख ऐंशी हजार आहे. आणि खरडून शेतीचे नुकसान जे झालंय त्याच्यामुळे सात हजार एकशे अठरा अशा प्रकारचं आहे. आणि म्हणून हे सगळं जे काही झालंय ते दोन लाख बत्तीस हजार दोनशे ऐंशी हेक्टरमध्ये झालेलं आहे. आणि हे पंचा जवळजवळ पंच्याण्णव टक्के हे पंचनामे पण पूर्ण झालेले आहे. आणि या सगळ्या ह्यांना आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मदत करत आहोत आणि ही मदत फार मोठी मदत आहे. आणि यासाठी म्हणून आपण सरकारला आपण या ठिकाणी धन्यवाद देऊया, आभार मानूया. आणि हे नदीकाठची गावं सुद्धा आपल्याला एकशे एकावन्न गावामध्ये हे सगळी मदत त्या ठिकाणी मिळणार आहे. नदीवरले जे बॅरेजेस आहेत त्या बॅरेजेसमध्ये सुद्धा पस्तीस गावं त्याच्यामध्ये किंवा झालेलं नुकसान आहे तेही आपल्याला जवळपास त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आता मंजूर अनुदान आहे दोनशे चव्वेचाळीस कोटी, बाधित शेतकरी तीन हजार ऐंशी, अपलोड केलेले शेतकरी सत्त सत्तावीस हजार जवळजवळ दोन लाख एकाहत्तर हजार आणि रक्कम आहे एकशे पंच्याऐंशी कोटी एकोणसत्तर कोटी आणि एकोणपन्नास कोटी याची वाटप या ठिकाणी झालेली आहे. आणि अशा प्रकारची परिस्थिती या लातूर जिल्ह्यामध्ये झालेल्या नुकसानीला आपण पूर्णपणानं या ठिकाणी मदत शासनाच्या वतीनं झालेला आहे. आणि म्हणून बत्तीस हजार जवळजवळ कोटीचा पॅकेज आणि त्यातून आपल्या जिल्ह्याला एवढी मोठी चांगली मदत झाल्याबद्दल त्यांचा आभार मानावं मुख्यमंत्री महोदयाचं, कारण मुख्यमंत्री महोदयाने अतिशय धाडसानं हा निर्णय या ठिकाणी घेतला. खरं म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये ते आले, ही सगळी परिस्थिती त्यांनी पाहिली, या सगळ्या बाबतीमध्ये त्यांनी आढावा घेतला आणि त्यांनी जास्तीत जास्त मदत आपल्याला कसं करता येईल या संबंधीचा निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून मी माझ्या वतीनं पूर्ण जिल्हावासियाच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि आपल्या सर्वांना मी या निमित्तानं विनंती करणार आहे की आपण ही सहकार्य करावं अशाही प्रकारची विनंती आजच्या या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी करतो. आणि आपल्याला या विषयासंबंधी काय जर आपल्याला काय बोलायचं असेल तर आपण बोलावं ही विनंती आमची या ठिकाणी राहणार आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये पंचनामे अपूर्ण आहेत. बरेच प्रमाणात पंचनामे झालेले नाही.
हे एक तरी याच्यामध्ये म्हणजे पंच्याण्णव टक्के पंचनामे जवळपास पूर्ण झालेले आहे. जे काही पाच दहा टक्के पंचनामे आहेत तेही पूर्ण होतील. मी आत्ताच आपल्याला सांगितलं की जवळपास पंच्याण्णव टक्के पंचनामे पूर्ण झालेली आहे.
सदर शासनाची मदत किती टप्प्यामध्ये मिळणार आहे?
आता हे दोन तीन टप्प्या म्हणजे दीपावलीच्या अगोदर जेवढी जे काय मदत आपण करणार आहोत ते दीपावलीच्या अगोदर सगळ्यांनाच ही मदत मिळेल.
एक टप्प्यात मिळेल का दोन टप्प्यात मिळेल का तीन टप्प्यात मिळेल?
आता दोन किंवा तीन टप्प्यामध्ये पण दीपावलीच्या अगोदर सगळ्यांना मिळेल.
साहेब, हॅलो साहेब, एक महत्वाचा प्रश्न आहे, त्याचा उलगडा शेतकऱ्यांना होत नाही किंवा सगळ्यांना होत नाही, की ज्यांची जमीन खरवडून गेलेली आहे अशांना आपण हेक्टरी तीन लाख पन्नास हजार रुपये नरेगाच्या माध्यमातून देणार अशी घोषणा झाली.
बरोबर आहे.
नरेगाच्या माध्यमातून शासन त्याच्या शेतामध्ये पुनर्भरणीचं काम करणार आहे का त्याला स्वतःला काम करायला लावून पैसे देणार आहे, नेमकं काय?
आता मनरेगातून काम करणार आणि पैसे पण देणार आणि मनरेगातूनही काम करणार.
म्हणजे हे दुहेरी झालं.
दुहेरी म्हणजे एकूण त्याची जी किंमत आहे पन्नास रुपये होणार.
तीन लाख पन्नास हजार रुपये आपण देणार. हा हा
म्हणजे खरडून गेलेल्या शेतीमध्ये तीन लाख पन्नास हजार रुपये शासनाच्या वतीनं पैसे देऊन त्या ठिकाणी ते शेत दुरुस्त करणार.
हे शासन करणार का शेतकऱ्याने करायचं?
तो शासन किंवा शेतकरी पण ते शेत दुरुस्त करणार
शेत म्हणजे केवळ त्या दुरुस्तीसाठी तीन लाख पन्नास हजार ठेवण्यात आले.
ठेवण्यात आलेलं.
Thank you.
ते माईक द्या, माईक माईक माईक.
एक माईक तिकडे द्या, एक इथं ते ते दुसरं घे साहेब इकडं इकडं.
हा
खर खरडून गेलेल्या जमिनीसाठी शासन साडेतीन लाख रुपये देतंय.
हो,
मग ही जमीन किती खरडून जायला पाहिजे? पूर्ण एक हेक्टर जमीन खरडून जायला पाहिजे किंवा मग जर एक दोन गुंठ्यातच खरडून गेली तर मग दोन गुंठ्यासाठी मिळणार का पूर्ण?
एक हेक्टर एक हेक्टर
नाही, खरडून किती जायला पाहिजे?
नाही, आता समजा ते खरडून जर एक हेक्टरपर्यंतची मर्यादा आपण ठेवलेली आहे तर दोन तीन हेक्टरपर्यंत जरी झाला असेल,
होय. नाही नाही एका हेक्टरमध्ये किती खरडून जायला पाहिजे?
हा
एक गुंठा गेला तरी चालेल का?
नाही, एक हेक्टरला मदत आहे म्हणजे साठ
किती पूर्ण एक हेक्टर वाहून जायला पाहिजे की दोन गुंठे जायला पाहिजे?
नाही, ते जेवढं वाहून गेलं तेवढं दुरुस्त करून द्यावं लागेल.
नाही, म्हणजे मग ते साडेतीन लाख रुपये पडणारच नाही त्याला. एक एक गुंठ्यात जर वाहून गेलंय
परंतु त्याचं जे एका हेक्टरला लागणारे दुरुस्तीला जे पैसे आहेत, समजा त्याच्यापैकी दोन गुंठे असेल, दहा गुंठे असेल, पंचवीस गुंठे असेल, पन्नास गुंठे असेल, त्याला जेवढं जे काही आपल्याला मनरेगातून किंवा रोखीने जे पैसे देणार आहोत तेवढे पैसे त्याला उपलब्ध करून ती जमीन आपल्याला दुरुस्त करायला लागेल.
म्हणजे साडेतीन लाख रुपये एका हेक्टरला मिळणारच नाहीत कधी.
काही शेतकऱ्यांना मदत त्याचे पंचनामे गेले, काही लोकांना सत्तर टक्के नुकसान दाखवलं तर काही लोकांना एकावन्न टक्के
तेवढी जमीन वाहूनच गेलेली नसणार, कुठे तर वगळ पडलेला असणार एक दोन गुंठ्यातच.
तसं ते पंचनामे करताना हेक्टरीवरच केलेलं आहे, म्हणून त्याला हेक्टरी मदत मिळेल.
दाखवलं. शेताचा बांध दुसऱ्या गावात, म्हणजे शेताला लागून दुसरं शेत आहे दुसऱ्या गावात. साहेब, आपल्या रेणापूर तालुक्यामध्ये काही अशा गोष्टी घडलेल्या आहेत.
हा
तहसील कार्यालयात जी काही लोक आहेत ती लोक जाणून बुजून शेतकऱ्यांना त्रास द्यायला लागले, तलाठी मंडळ,
तलाटे.
हा हा
तलाठी वगैरे. तर त्यांचं असं गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे, माझ्या शेतानंतर दुसऱ्या गावाचं सुरुवात होते, दुसरा गाव सुरुवात होते, मग त्या ठिकाणी त्यांना साठ टक्के मदत मिळायला लागली आणि माझा त्याच्या शेताला लागून माझं शेत आहे तर मला पन्नास टक्के एकावन्न टक्क्यांनी का, माझंही तेवढंच नुकसान झालेलं आहे आणि त्याचंही तेवढंच नुकसान झालेलं आहे.
म्हणजे दोघांचंही सारखंच नुकसान झालं.
हां, पण दोन तलाठी वेगवेगळे काय करतायत, एकाला साठ टक्के मिळते आणि एकाला एकावन्न टक्के मिळते. तर याच्यावरती आपण काय करू शकतात?
नाही, आपण घेऊ ना, माहिती घेऊ आणि तसं काय झालं असेल तर दोघांनाही सारख्या म्हणजे प्रमाणामध्ये त्याला मदत झाली पाहिजे, अशा प्रकारचं म्हणजे आपल्याला बोलता येईल, सांगता येईल.
कारण हा हा प्रश्न सरकार चांगलं काम करते का तर चांगलं करायला लागलं, मान्य, पण खाली जे अधिकारी लोक आहेत, जे तलाठी लोक आहेत, या लोकांनी करायला पाहिजे.
हा हो हो असं काही गोष्ट नाही, आपण घालू लक्ष घालून त्याच्यामध्ये बघूया तसं.
पंचनाम्यासाठी आणखीन कालावधी वाढवून दिला जाईल का?
हा,
पंचनामे करण्यासाठी आणखीन याच्यामध्ये कालावधीमध्ये वाढ केली जाईल
कशामध्ये?
पंचनामे पंचनामे पंचनामे.
पंचनामे करण्यासाठी.
पंचनामेमध्ये. हो, पंचनामे ताबडतोब होतील. जवळपास आता पंच्याण्णव टक्के पूर्ण झालेले आहेत.
म्हणून थोड्या कालावधीमध्ये शंभर टक्के पंचनामे होईल.
कर्जमाफीचं काय आणि बँकाचे नोटीस जातात शेतकऱ्यांना.
कर्जमाफीच्या बद्दल आपण कालच मुख्यमंत्री महोदयाचं आपण ऐकलं असाल की आपण आज बत्तीस हजार कोटी अशा या परिस्थितीमध्ये संपूर्ण राज्यातल्या शेतकऱ्यांना आपण डायरेक्ट मदत करतो, ही एक फार मोठी गोष्ट आहे. आणि कर्जमाफी
हॅलो, हे आता सध्या जे पंचनामे सुरू आहेत त्या पंचनाम्याच्या अगोदरच ही शासनाने जे मदत जाहीर केली ते पंचनामे चे आकडे जास्त आले तर काय करेल आणि जर कमी पडले तर काय करेल शासन?
हो हा शासन पंचनाम्याच्या अगोदर नाही, तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की पंच्याण्णव टक्के पंचनामे पूर्ण झालेले आहे आणि त्याच्या आधारे केलेलं हे आहे. जे पाच दहा टक्के राहिले त्याचाही विचार करून आपल्याला मदत करता येईल.
दुसरा विषय एक झाला,
भाग एक झाला, भाग एक झाला,
भाग एक झाला, दुसरा विषय आता
भाग दोन.
भाग दोन का सुरू करायचं?
हा भाग हा.
ठीक आहे. या पक्षाच्या काम करण्यासाठी म्हणून एक कार्यकारिणीची फार मोठी गरज आहे, सगळ्यांची त्याला गरज, आणि म्हणून ती गरज लक्षात घेऊन आणि पक्षाचं पण एक प्रकारचं धोरण आहे की कार्यकारिणी प्रत्येक जिल्ह्याला असावं, त्याचा एक पॅटर्न आहे आणि त्या पॅटर्नमध्ये जिल्हाध्यक्ष एक, उपाध्यक्ष दहा, सरचिटणीस चार, चिटणीस दहा, कोषाध्यक्ष एक, जिल्हा युवा मोर्चाचा अध्यक्ष एक, जिल्हा महिला मोर्चाच्या अध्यक्षा एक, जिल्हा अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष एक, जिल्हा अल्पसंख्याक मोर्चा सरचिटणीस एक, जिल्हा एस सी मोर्चाचे अध्यक्ष एक, जिल्हा एस सी मोर्चा सरचिटणीस एक आणि जिल्हा ओबीसी मोर्चा अध्यक्ष एक, जिल्हा किसान मोर्चा अध्यक्ष एक, जिल्हा वैद्यकीय आघाडी, जिल्हा विधी आघाडी, जिल्हा उद्योग आघाडी असं एक एक आपण व्यक्ती नेमतो आणि विशेष निमंत्रित म्हणून आपण एक वीस एक व्यक्ती आपण नेमू शकतो.
आलो नाही हो, कार्यक्रम चालू आहे. कार्यक्रम संपले संपले येणार आहे. आले आल्या कॉल करतो तुम्हाला. आल्या आल्या कॉल करतो. लातूरमध्ये आहे. अजून एक एक तासभर लागेल. एक तास लागल. एक तास हो. एक तास लागल.
तसं आज आपण चौदा लोकांची या ठिकाणी नेमणूक केली, असं एकूण आपण एक्कावन्न लोकांची या ठिकाणी आपली यादी आहे. आपल्याला तसं हे कार्यकारिणी आमची सत्तर लोकांची असावं असं म्हणजे आमच्या आपल्या पक्षामध्ये तसं तो एक पॅटर्न आहे, परंतु याही नंतर काही लोकांना आपण याच्यामध्ये समावेश करणार आहोत. म्हणून आज आपल्यासमोर मी एक्कावन्न लोकांची यादी वाचून दाखवतो, तर आपण सर्वांनी याची नोंद घ्यावी ही विनंती आहे.
उपाध्यक्ष म्हणून श्री नवनाथ भोसले लातूर, दुसरे आमचे उपाध्यक्ष आहेत दगडू साळुंके निलंगा, तिसरे आहेत हनुमंत नागटिळक मुरुड मुरुड, चौथे आहेत भीमाशंकर राचट्टे औसा, पाचवे आहेत भारत चामे अहमदपूर, सहावा सौ उषा शंकर रोडगे उदगीर, सातवे अशोक केंद्रे अहमदपूर, आठ वसंतराव डिगोळे चाकूर, नऊ किरण उटगे औसा, दहा शेषराव मोमाळे निलंगा. दुसरे सरचिटणीसमध्ये आपण चार नावं त्या ठिकाणी वाचतो. संजय दोरवे निलंगा, सुभाष जाधव औसा, मनीषा नवणे वडवळ नागनाथ, अमोल निडवदे उदगीर. हे चार सरचिटणीस झाले. आता चिटणीसाचे नावं मी या ठिकाणी घेतो. ॲडव्होकेट ज्ञानेश्वर चौले शिरूर अनंतपाळ, सज्जन लोणावळे चाकूर, त्र्यंबक गुटे अहमदपूर, जनार्दन सोमवंशी निलंगा, काकासाहेब मोरे औसा, शरद सरवदे लातूर, विजय नीलकंठराव पाटील उदगीर, ममता भुजंग कांबळे जळकोट, ललिता कांबळे लातूर ग्रामीण, श्यामल शिवशंकर करामुंगे उदगीर. कोषाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी वाचतो बसवराज धाराशिवे औसा. जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणून श्री ऋषिकेश रमेश कराड, जिल्हा महिला मोर्चाचे अध्यक्ष श्रीमती उत्तरा कलबुर्गे, जिल्हा अल्पसंख्याक मोर्चा शहानूर रहमान बागवान तांदूळजा लातूर आणि जिलानी बागवान सरचिटणीस. जिल्हा एस सी मोर्चा रोहिदास वाघमारे चाकूर अध्यक्ष, दीपक चाबुकस्वार सरचिटणीस. जिल्हा ओबीसी मोर्चा गोविंद चिलपुरे शिरूर अनंतपाळ. जिल्हा किसान मोर्चा धर्मपाल देवसट्टे जळकोट. जिल्हा वैद्यकीय आघाडी मल्लिकार्जुन शंकर स्वामी औराद शहाजन. जिल्हा विधी आघाडी ॲडव्होकेट अरविंद कुलकर्णी आणि जिल्हा उद्योग आघाडी मेघराज बाहेती. निमंत्रित म्हणून संभाजीराव पाटील निलंगेकर, रमेश अप्पा कराड, अभिमन्यू पवार, आशा पटेल, सुनील गायकवाड.
शिवाजीराव पाटील कव्हेकर, गोविंद केंद्रे, अरविंद पाटील निलंगेकर, दिलीपराव देशमुख, राहुल केंद्रे, रामचंद्र कुरुके, अर्चनाताई पाटील, बसवराज पाटील कोळखेडकर आणि संगमेश्वर केसे हे असे विशेष निमंत्रित म्हणून त्या लोकांची नावं त्या ठिकाणी देण्यात आली. म्हणून आपल्याला ही कार्यकारिणीची यादी आपण ध्यान ठेवावं आणि त्याला माझी विनंती आहे, आपण थोडंसं प्रसिद्धी द्यावी आणि परत राहिलेल्या कार्यकारिणीच्या वेळेलाही आपण भेटू, वेळोवेळी चर्चा करू. आणि आपण एवढ्या दोन महत्त्वाच्या विषयासाठी म्हणून आपण उपस्थित राहिलात आणि या ठिकाणी आम्हाला मोठं सहकार्य केलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं अतिशय मनापासून आभार मानतो आणि असंच सहकार्य असावं अशा प्रकारची अपेक्षाही या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
तर प्रसिद्धी प्रमुख नाही का याच्यामध्ये?
हा.
प्रसिद्धी.